त्यानंतर सर दुसरा असा आहे की परीक्षेच्या दृष्टीने कोणती प्रकरणं ही किती गुणासाठी आहेत हे जर विद्यार्थ्यांना कळालं म्हणजे विद्यार्थी त्या प्रकरणाकडे जास्त लक्ष देतील, असं हे जरा विद्यार्थ्यांना आमच्या सांगा.
हां, आपण याच्या संदर्भातलं जे काय मटेरियल आहे ते आपण विद्यार्थ्यांना आपण नंतर शेअर करू, परंतु आपण प्रश्न वाईज थोडंसं लक्षात घेऊया.
ओके.
तर प्रश्न वाईज लक्षात घेताना एक लक्षात येतं आपल्याला की भाग एकचा जो प्रश्न आहे, मुलांना जर लिहून घ्यायचं असेल तर लिहून घ्या त्यांनी,
हां हां ज्या मुलांना लिहून घ्यायचं असेल त्यांच्याकडे वही असेल त्यांनी लिहून घ्यायचं आहे
किंवा पुस्तक जर असेल तर पुस्तकातल्या अनुक्रमणिकेमध्ये पेन्सिलने लिहून ठेवलं तरी चालणार आहे.
त्याच्यावर.
तर पहिला प्रश्न म्हणजे भाग पहिला, त्यातला पहिलं प्रकरण गुरुत्वाकर्षण जे आहे त्याला विकल्पासह एकूण गुण आहेत पाच आणि प्रत्यक्ष गुण आहेत म्हणजे आपल्याला कंपल्सरी गुण आहेत त्याच्यातले तीन. त्याच्यानंतर प्रकरण दुसरं आहे ते म्हणजे मूलद्रव्यांचं आवर्ती वर्गीकरण, तो जो आहे त्याला विकल्पासह गुण आहेत सहा आणि कंपल्सरी गुण आहेत त्यातले चार, म्हणजे चार गुणांचे प्रश्न आपल्याला त्यातले सोडवायचे आहेत. जसं आपण बघितलं की दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये, चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला पर्याय मिळतात की एवढ्या प्रश्नांपैकी किंवा आठ प्रश्नांपैकी पाच सोडवायचे आहेत, तर त्यामध्ये हे प्रश्न या प्रकरणातले प्रश्न आले तर ते विकल्पासह गुण आहेत हे लक्षात घ्या थोडंसं.
बरोबर.
त्यानंतर रासायनिक अभिक्रिया आणि समीकरण या प्रकरणाला विकल्पासह गुण आहेत सहा आणि कंपल्सरी गुण आहेत चार. त्यानंतर विद्युत धारेचे परिणाम याला सुद्धा सात गुण आहेत विकल्पासह आणि कंपल्सरी गुण आहेत पाच. त्यानंतर उष्णता हे जे प्रकरण आहे त्याला विकल्पासह गुण आहेत पाच आणि कंपल्सरी आहेत ते आहेत तीन. त्यानंतर प्रकाशाचे अपवर्तन या प्रकरणाला सात गुण आहेत, त्यापैकी आपल्याला पाच गुण म्हणजे कंपल्सरी गुण आहेत ते आहेत पाच. भिंग आणि त्याचे प्रकार याला विकल्पासह सहा गुण आहेत आणि कंपल्सरी चार. धातू विज्ञान याला एकूण सहा गुण आहेत विकल्पासह आणि आपल्याला सोडवायचे म्हणजे कंपल्सरी गुण आहेत ते आहेत चार. कार्बनी संयुग त्याला आहेत सात गुण एकूण म्हणजे विकल्पासह आणि कंपल्सरी आहेत पाच. अवकाश मोहिमा याला पाच गुण आहेत विकल्पासह आणि कंपल्सरी आहेत ते म्हणजे तीस तीन गुण आहेत. आता एकूण प्रश्नपत्रिका ही आपली साठ गुणांची असते, त्यापैकी आपल्याला चाळीस गुणांची प्रश्नपत्रिका ही सोडवायची असते. तर असं हा भाग एकचा प्रकरणांचं गुण आहेत. आता आपण बघणार आहोत भाग दोनचं. तर भाग दोनचं जे पहिलं प्रकरण आहे ते अनुवंशिकता आणि उत्क्रांती, त्याला विकल्पासह गुण आहेत पाच आणि कंपल्सरी गुण आहेत तीन. त्यानंतर सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक हे जे प्रकरण आहे याला विकल्पासह गुण आहेत सहा आणि कंपल्सरी गुण आहेत ते म्हणजे चार गुण. त्यानंतर सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन, त्याला एकूण सात गुण आहेत विकल्पासह, त्यातले आपल्याला पाच गुण सोडवायचे आहेत. म्हणजे त्यानंतर पर्यावरणीय व्यवस्थापन यालाही सात गुण आहेत, पाच गुणांचे प्रश्न आपल्याला कंपल्सरी आहेत. त्यानंतर हरित ऊर्जेच्या दिशेने हा सहा गुणांचा एकूण प्रकरण आहे, त्यातले आपल्याला सोडवायचे आहेत ते म्हणजे चार चार गुणांचे आहेत, म्हणजे पर्यायासह सहा आणि कंपल्सरी चार. त्यानंतर प्राण्यांचे वर्गीकरण यालाही सहा गुण विकल्पासह आणि कंपल्सरी चार. त्याच्यानंतर ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची याला सुद्धा सहा गुण आहेत विकल्पासह, त्यातले चार. त्यानंतर पेशी विज्ञान आणि जैवतंत्रज्ञान याला सुद्धा कंप म्हणजे विकल्पासह सहा गुण, सोडवायचे चार. सामाजिक आरोग्य याला सुद्धा सेम पॅटर्न सहा आणि चार. त्याच्यानंतर आपत्ती व्यवस्थापन याचा आहे पाच आणि तीन असं गुणविभागणी आहे.
ओके,
एकूण विकल्पासह साठ गुण आणि आपल्याला सोडवायचे जे आहेत ते आहेत चाळीस गुणांचे प्रश्न. असे चाळीस गुण एकूण भाग एकचे, चाळीस गुण भाग दोनचे, आणि त्याचबरोबर वीस गुण आपले जे आहेत हे प्रॅक्टिकलचे आहेत, प्रयोग परीक्षेचे.
दोनशे, बरोबर बरोबर,
असं आपण शंभर गुणांपैकी आपल्याला पास होण्यासाठी पस्तीस गुण मिळवायचे आहेत.
बरं.